नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधानाच्या इतिहासातील मोस्ट इम्पॉर्टंट, मोस्ट मॅग्निफिसेंट असलेला केशवानंद भारती खटल्याबद्दल डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, कंबाईन असेल किंवा पोलीस भरती असेल किंवा शिक्षक भरती असेल किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल, सर्वच स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. केशवानंद भारती कोण होते? केशवानंद भारती खटल्यातील जजमेंटला लँडमार्क जजमेंट का म्हटलं जातं? केशवानंद भारती खटल्याने भारतीय संविधानाचा कोणता सिद्धांत प्रस्थापित केला? केशवानंद भारती यांना संविधानाचा रक्षक का म्हटले जाते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो हा व्हिडिओ मध्येच स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. सो सुरुवात करूया आपल्या आजच्या या मुद्द्याला, केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य खटला. विद्यार्थी मित्रांनो, केशवानंद भारती खटल्यामध्ये सर्वात बेसिक प्रश्न होता ते हे की संसदेकडे संविधानात दुरुस्ती करण्याची अमर्यादित शक्ती आहे का? इवन दो संसद मूलभूत हक्कांमध्ये सुद्धा सुधारणा करू शकते का? हा खटला अभ्यासताना आपल्याला पहिली घटना दुरुस्ती अभ्यासायची आहे. त्याच्यानंतर शंकरी प्रसाद विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हा खटला सुद्धा अभ्यासायचा आहे. त्याच्यानंतर सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान राज्य हा खटला सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. त्याच्यानंतर आहे गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य खटला व त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकोणतीसावी घटना दुरुस्ती अभ्यासायची आहे. आणि हे सगळं आपल्या केशवानंद भारती खटल्याची पार्श्वभूमी आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य हा खटला पाहायचा आहे. म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शंकरी प्रसाद विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान राज्य, गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य आणि केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य अशी चार खटले आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप ही सर्व माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी ती कलमे पाहूयात ज्याच्या बेसवरती हे सर्व खटले. ठीक आहे. या ठिकाणी आपण सर्वप्रथम कलम तेरा पाहूया. कलम तेरा हा खूप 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 महत्वाचा असा कलम आहे आणि तितकाच कॉन्ट्रोवर्शियल सुद्धा आहे. तो आजही वादाचा मुद्दा आहे. ठीक आहे. सो पाहूयात काय आहे कलम तेरा. कलम तेरा एक मध्ये काय म्हटलंय पहा, संविधान लागू होण्यापूर्वीचे जे कायदे आहेत, जर त्या कायद्यातील कोणताही कलम किंवा भाग मूलभूत अधिकारांचे हनन करत असेल तर ते रद्दबातल ठरतील.
संविधान लागू होण्यापूर्वीचे कायदे म्हणजे ब्रिटिशांनी केलेले जे कायदे आहेत त्यातील जे कलमे किंवा जो भाग आपल्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत आहे किंवा हनन करत आहे ते काय ते काय होतील तर रद्द ठरतील. त्यानंतर पोटकलम दोन मध्ये काय म्हटलंय पहा, तर शासन किंवा शासनाचा कोणताही अंग असा कोणताही कायदा करणार नाही जो मूलभूत अधिकारांचे हनन करत असेल. जर असे कायदे बनविण्यात आले तर ते रद्दबातल ठरविले जातील. ठीक आहे, समजलं? संविधान लागू होण्यापूर्वीचे जे कायदे आहेत ते कायदे जर आपल्या मूलभूत अधिकारांचं हनन करत असतील तर ते काय होतील, रद्द ठरतील. आणि संविधान लागू झाल्यानंतर सरकार असा कोणताही कायदा करणार नाही जे आपल्या मूलभूत अधिकारांचं हनन करत असेल किंवा उल्लंघन करत असेल. जर असे कायदे बनवण्यात आले तर ते काय होतील, रद्दबातल ठरविले जातील. मग हे कायदे रद्दबातल ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे, तर तो अधिकार आहे न्यायपालिकांना. न्यायपालिका असे कायद्याचे पुनर्विलोकन करेल आणि जर ते कायदे खरोखरच मूलभूत अधिकारांचे हनन करत असतील तर असे कायदे रद्दबातल ठरवेल. आणि यालाच काय म्हणायचं, तर यालाच म्हणायचं न्यायालयाचा न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ब्रिटिशांच्या काळात जमीनदारीची प्रथा होती. आता आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या भारत सरकारने काय केलं की ती प्रथा नष्ट करण्याच्या उद्देशाने जमीनदारी प्रथा निर्मूलन, जमीनदारी प्रथा निर्मूलन हे धोरण राबवण्यास सुरुवात केली. मग या धोरणानुसार राज्यांनी काय केलं की आपापले कायदे करण्यास सुरुवात केली. लोकांवरती राज्यांनी लिमिटेशन्स लावले की ते एका स्पेसिफिक लिमिट पर्यंतच जमीन ठेवू शकत होते आणि त्यांची बाकीची जी जमीन होती ती जप्त करून किंवा ताब्यात घेऊन भूमिहीन शेतमजुरांमध्ये देण्यात येत होती किंवा त्यांना वाटण्यात येत होती. आता एका पॉइंट ऑफ व्ह्यूने आपण जर पाहिलं तर गव्हर्नमेंटचा हा जो डिसिजन होता तो चांगला डिसिजन होता. असे केल्याने आर्थिक विषमता थोडीफार कमी होण्यास मदत होत होती. परंतु दुसऱ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण पाहिलं तर हे कायदे आपल्या मूलभूत अधिकारांचे हनन करत होते. ते कसं, तर या ठिकाणी रोल येतो कलम एकोणीस एक एफ चा. कलम एकोणीस एक एफ त्यावेळेस मूलभूत अधिकार होता, ते म्हणजे संपत्तीचा अधिकार. मग हे जमीनदारी निर्मूलन कायदे जे होते ते आपल्या संपत्तीच्या अधिकाराचा म्हणजे कलम एकोणीस एक एफ जो आहे याचं हनन करत होते. मग जे जमीनदार होते, ज्यांची संपत्ती जप्त केली जात होती किंवा ताब्यात घेतली जात होती, या जमीनदारांनी या कलम एकोणीस एक चा रेफरन्स देत न्यायालयात याचिका दाखल करण्यास सुरुवात केली आणि हे सरकारसाठी डोकेदुखी ठरत होतं. म्हणून सरकारने काय केलं की पहिली घटना दुरुस्ती आणली. पहिली घटना दुरुस्ती, फर्स्ट कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट.
या पहिल्या घटना दुरुस्तीने आपल्या भारतीय संविधानात दोन कलमे समाविष्ट केली, कलम तेरा ए आणि कलम तेरा बी. कलम तेरा ए मध्ये काय म्हटलंय पहा, शासन कायदा करून लोकहितासाठी लोकहितासाठी जमीन संपादन करू शकते व असे कायदे कलम चौदा व कलम एकोणीस चे उल्लंघन समजले जाणार नाही. म्हणजे सरकार लोकहितासाठी लोकांची जमीन घेऊ शकते व अशा पद्धतीने घेतलेली जमीन कलम चौदाचे व कलम एकोणीस या संपत्तीचा अधिकार या कलमाचे उल्लंघन समजले जाणार नाही असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. या कलम तेरा ए मध्ये काही कंडिशन्स दिलेल्या आहेत, तसे असेल तरच सरकार काय करू शकते तर लोकांकडून ते जमीन घेऊ शकते. फॉर एक्झाम्पल जर पाहिलं तर समजा सरकारला धरण बांधायचं आहे, धरण किंवा एखादी रिफायनरी उभी करायची आहे, रिफायनरी. मग धरण बांधण्यासाठी शासनाला काय भरपूर मोठं असं क्षेत्र लागेल. मग त्यासाठी शासन काय करेल, ज्या ठिकाणी ते धरण बांधायचं आहे तेथील लोकांकडून त्यांची ते जमीन घेईल आणि त्याचा मोबदला त्यांना देईल. त्याच्यानंतर कलम तेरा बी, कलम तेरा बी नुसार नववी अनुसूची भारतीय संविधानात समाविष्ट करण्यात आली आणि या नवव्या अनुसूचीत टाकण्यात आलेल्या कायद्यांचे पुनर्विलोकन केले जाणार नाही अशी तरतूद या कलम तेरा बी मध्ये करण्यात आली. कायद्यांना न्यायिक पुनर्विलोकनापासून संरक्षण पुरवण्यासाठी ही नववी अनुसूची जी आहे ती जोडण्यात आली होती. म्हणजेच शासन जे कायदे नवव्या अनुसूचीत टाकेल न्यायालय त्याचं पुनर्विलोकन करू शकणार नाही. ही पहिली घटना दुरुस्ती जी होती ती मूलभूत अधिकारांचे हनन करत होती म्हणून न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या. त्यापैकी दुसरा महत्त्वाचा खटला आहे शंकरी प्रसाद विरुद्ध युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे एकावन्नचा खटला. या खटल्यात सुप्रीम कोर्टने असे म्हटले की कलम तेरा दोन मध्ये दिलेला कायदा म्हणजेच लॉ हा शब्द घटना दुरुस्तीस म्हणजेच कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट याला लागू पडत नाही. कलम तेरा दोन मध्ये काय म्हटलेलं आहे, सरकार असा कोणताही कायदा करणार नाही जे मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत असेल. असं जर कायदा केला तर ते काय होईल, रद्द ठरविला जाईल. परंतु शंकरी प्रसाद केसमध्ये सुप्रीम कोर्टने काय म्हटले की कलम तेरा दोन मध्ये दिलेला कायदा म्हणजेच लॉ हा जो शब्द आहे तो घटना दुरुस्तीला लागू पडत नाही. या ठिकाणी जर एक सिंपलसा कायदा असला असता तर त्याला तो शब्द लागू पडला असता. ठीक आहे, समजलं. मग त्याच्यानंतर आली पुढची घटना दुरुस्ती. मग त्याच्यानंतर आली पुढची घटना दुरुस्ती सतरावी घटना दुरुस्ती. आणि या सतराव्या घटना दुरुस्तीने तब्बल चव्वेचाळीस कायदे हे नवव्या अनुसूचीत टाकण्यात आले जे आपल्या मूलभूत अधिकारांचे हनन करत होते व हे कायदे नवव्या अनुसूचीत टाकण्यात आले म्हणजे त्यांना न्यायिक पुनर्विलोकनापासून प्रोटेक्शन मिळालं होतं, म्हणजेच आता न्यायालय त्यांचं न्यायिक पुनर्विलोकन करू शकत नव्हती.
मग या घटना दुरुस्तीला चॅलेंज करण्यासाठी पुढचा खटला आला, ते आहे सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान राज्य. मग या खटल्यामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टने शंकरी प्रसाद खटल्यातील जो त्याचा स्टेटमेंट होता तेच रिपीट केला. म्हणजे कलम तेरा दोन मध्ये दिलेला कायदा म्हणजेच लॉ हा शब्द घटना दुरुस्तीला लागू पडत नाही असं या ठिकाणी सुप्रीम कोर्टने रिपीट केलं. म्हणजे सुप्रीम कोर्टने या ठिकाणी कलम तेरा पेक्षा कलम तीनशे अडुसष्ट ला जास्त महत्व दिले होते. मग या सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान राज्य या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टने जे जजमेंट दिलं त्याला गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य या खटल्यामध्ये चॅलेंज करण्यात आलं होतं. आता गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य हा खटला महत्वाचा आहे. या गोलकनाथ खटल्यामध्ये एकूण अकरा जजेसचं बेंच होतं. गोलकनाथ खटल्यात सुप्रीम कोर्टने शंकरी प्रसाद खटल्यातील व सज्जन सिंग खटल्यातील त्याचे जे स्टेटमेंट होते ते पूर्णतः पलटले. म्हणजेच न्यायालयाने काय सांगितलं, घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती म्हणजे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्ट हे सुद्धा कलम तेरा दोनच्या लॉ म्हणजेच कायदा या शब्दांतर्गत येतात. म्हणजेच घटना दुरुस्तीचे सुद्धा न्यायिक पुनर्विलोकन होणार व जर ते मूलभूत अधिकारांचे हनन करत असेल तर ते सुद्धा काय केले जाईल तर रद्द ठरविले जाईल. गोलकनाथ खटल्यात सुप्रीम कोर्टने त्याचं जे जजमेंट दिलं होतं त्यामुळे याचिकांचा न्यायालयामध्ये एक लोंढा लागला होता की एक्स वाय झेड कायदा जो आहे तो आमच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत आहे, ही घटना दुरुस्ती जी आहे ते आमच्या अधिकारांचं उल्लंघन करत आहे, अशा भरपूर याचिका दाखल होत होत्या. मग न्यायालयाने असं स्पष्ट केलं की या सर्व घटना दुरुस्त्यांचा किंवा या सर्व कायद्यांचा सध्या न्यायिक पुनर्विलोकन करणे अवघड आहे. म्हणून न्यायालयाने काय केलं की गोलकनाथ खटल्यात प्रॉस्पेक्टिव्ह ओव्हररुलिंग डॉक्ट्रिन लागू केलं. प्रॉस्पेक्टिव्ह ओव्हररुलिंग डॉक्ट्रिन म्हणजे काय, तर गोलकनाथ खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टने जो डिसिजन दिलेला आहे, हा जो डिसिजन पुढे डिसिजन दिल्यानंतरच्या पुढील कायद्यांना लागू होईल, याच्या पूर्वीचे जे कायदे आहेत, ज्या घटना दुरुस्ती आहेत त्यांना ते लागू होणार नाही. आणि यालाच काय म्हणायचं तर प्रॉस्पेक्टिव्ह ओव्हररुलिंग डॉक्ट्रिन. ठीक आहे. आता गोलकनाथ खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टने जे डिसिजन दिलं होतं किंवा जे जजमेंट दिलं होतं त्याला उत्तर देण्यासाठी सरकारने चोवीसावी घटना दुरुस्ती केली होती. पहा पहा काय आहे चोवीसावी घटना दुरुस्ती, तर चोवीसाव्या घटना दुरुस्तीने कलम तेरा मध्ये पोटकलम चार समाविष्ट केलं आणि त्यामध्ये काय तरतूद केली तर कलम तेराच्या पोटकलम एक व दोन अंतर्गत येणाऱ्या लॉ म्हणजेच कायदा हा शब्द कलम तीनशे अडुसष्ट नुसार केल्या गेलेल्या घटना दुरुस्तीला लागू पडणार नाही.
अशी तरतूद त्या कलम तेराच्या पोटकलम चार मध्ये करण्यात आली. म्हणजे चोवीसाव्या घटना दुरुस्तीनुसार संसद कलम तीनशे अडुसष्ट नुसार घटना दुरुस्ती करून मूलभूत अधिकारांचे हनन करणारे कायदे सुद्धा बनवू शकत होते व त्या कायद्यांचा न्यायिक पुनर्विलोकनही केले जाणार नव्हते. ठीक आहे, अशी ही चोवीसावी घटना दुरुस्ती होती. त्याच्यानंतर आली पुढची घटना दुरुस्ती, पंचवीसावी घटना दुरुस्ती. मग या पंचवीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये काय म्हटलं होतं पहा, जर शासनाने कोणत्याही व्यक्तीची जमीन किंवा संपत्ती जप्त केली तर सर्वोच्च न्यायालय त्या व्यक्तीला किती मोबदला द्यायचा हे निश्चित करणार नाही. जेव्हा शासन एखाद्या व्यक्तीची जमीन ताब्यात घेतो त्याला त्याचा मोबदला द्यावा लागतो. शासनाने त्या व्यक्तीला त्या संपत्तीचा मोबदला द्यायला पाहिजे. परंतु जेव्हा ती व्यक्ती त्या मोबदल्याशी सॅटिस्फाईड नसते मग ती काय करते तर न्यायालयात जाते. मग अशा कंडिशनमध्ये न्यायालयाने त्या मॅटरमध्ये इंटरफेअर करायचं नाही असं या पंचवीसाव्या घटना दुरुस्तीने म्हटलेलं होतं. ठीक आहे. नंतर पहा पुढे सव्वीसावी घटना दुरुस्ती करण्यात आली. सव्वीसाव्या घटना दुरुस्तीने काय केलं तर संस्थानाची तनखे रद्द केली. आता संस्थानाची तनखे रद्द केली म्हणजे काय, तर जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला होता, आपल्या सर्वांना माहित आहे की काही छोटी मोठी संस्थाने आपल्या भारताच्या आजूबाजूला होती. मग तेव्हा भारत सरकारने काय केलं की ते जे संस्थाने आहेत त्यांच्यासोबत करार केला की तुम्ही आपल्या भारतामध्ये विलीन व्हा, त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला प्रोटेक्शन तर मिळेलच, त्याचबरोबर ते जे राजे महाराजे आहेत जे राज करत होते त्या संस्थानावरती त्यांना मंथली काही पेमेंट देण्यात येईल, ज्याला इथे तनखा म्हटलेलं आहे. तर हे जे करार होता, हे जे ॲग्रीमेंट्स जे होते ते या सव्वीसाव्या घटना दुरुस्तीने काय केले होते तर रद्द केले होते. आता या चोवीस, पंचवीस आणि एकोणतीसाव्या घटना दुरुस्तीला चॅलेंज करण्यासाठी केशवानंद भारती यांनी न्यायालयात याचिका दाखल केली. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या खटल्यादरम्यान S M Sikri S M Sikri हे सरन्यायाधीश होते आणि नानी पालखीवाला नानी पालखीवाला हे केशवानंद भारती यांचे वकील होते. ठीक आहे, तर आता आपण पाहूया केशवानंद भारती कोण होते. केशवानंद भारती हे एक संन्यासी होते. तुम्ही या ठिकाणी त्यांची इमेज पाहू शकता. केशवानंद भारती हे केरळमधील कासारगोड जिल्ह्यातील एडनीर मठ, केरळमधील जे एडनीर मठ आहे या हिंदू मठाचे ते मठाधिपती म्हणजेच सर्वे सर्वा होते त्या मठाचे. त्यांचं सहा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झालेलं आहे. केशवानंद भारती यांच्या एडनीर मठाची चारशे एकर जमीन होती. या चारशे एकर जमिनीपैकी केरळ सरकारने तीनशे एकर जमीन ती या जमीन सुधारणा अधिनियमाअंतर्गत ताब्यात घेतली होती. यासाठी आणि घटना दुरुस्ती चोवीस, पंचवीस आणि एकोणतीसला चॅलेंज करण्यासाठी त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती.
त्यांनी कलम सव्वीसचा रेफरन्स देत असे म्हटलं होतं की आम्हाला आमच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी धार्मिक संस्था स्थापन करण्याचा, त्याचं मॅनेजमेंट पाहण्याचा संपूर्ण अधिकार आहे आणि अशा प्रकारचे कायदे किंवा अधिनियम बनवून शासन आमच्या मूलभूत अधिकारांचं हनन करत आहे असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे. या केशवानंद भारती खटल्याचे जे कामकाज आहे ते एकूण सहा महिने चालले होते. त्यापैकी एकूण अडुसष्ट दिवस या खटल्याची सुनावणी घेण्यात आली होती. केशवानंद भारती खटल्यामध्ये भारताच्या इतिहासातील सर्वात जास्त जजेस असलेली बेंच होती. या खटल्यामध्ये एकूण तेरा न्यायाधीश म्हणजेच जजेस होते. गोलकनाथ खटल्यामध्ये किती जजेस म्हणजेच न्यायाधीश होते आपण पाहिलेलं आहे. गोलकनाथ खटल्यामध्ये एकूण अकरा न्यायाधीश होते. ठीक आहे. या खटल्यादरम्यान सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक सात सहा अशा बहुमताने संविधानाच्या मूलभूत संरचनेचा सिद्धांत प्रस्ताव मांडला होता. लोकशाही, धर्मनिरपेक्षता, संघराज्य, कायद्याचे राज्य, मूलभूत अधिकार यासारख्या संविधानाच्या मूलभूत वैशिष्ट्यांमध्ये सुधारणा करता येणार नाही असा निर्णय या केशवानंद भारती खटल्यामध्ये देण्यात आला होता. हा जो निर्णय आहे तो चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी देण्यात आला होता. केशवानंद भारती प्रकरणाचे महत्त्व यात आहे की त्याने भारतीय संविधानाच्या मूलभूत संरचनेचा सिद्धांत प्रस्थापित केला, म्हणून केशवानंद भारती यांना भारतीय संविधानाचा रक्षक म्हणून संबोधले जाते. या खटल्याची जी जजमेंट आहे ती एकूण तीन सातशे तीन पेजेसची आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये या खटल्याच्या निर्णयाला एकूण पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि या निमित्ताने सुप्रीम कोर्टने त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती या खटल्याचा जो निर्णय आहे, जो जजमेंट आहे तो व्हिडिओच्या फॉर्ममध्ये एकूण दहा लँग्वेजेसमध्ये सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे आणि तो अजून सुद्धा त्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर ते पाहू शकता. सुप्रीम कोर्टने जेव्हा केशवानंद भारती खटल्याचा जजमेंट दिला होता किंवा आदेश दिला होता त्यामध्ये त्यांनी तीन प्रमुख गोष्टी नमूद केल्या होत्या. त्या कोणत्या आहेत पहा. तर पहिले आहे सरकार संविधानाहून मोठे नाही. जेव्हा शासनाने चोवीसावी घटना दुरुस्ती केली होती तेव्हा थोडक्यात सरकारने हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता की संसद हे संविधानापेक्षा मोठं आहे, परंतु केशवानंद भारती खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टने काय म्हटलेलं आहे की सरकार हे संविधानाहून मोठे नाही, म्हणजे संविधान हे सर्वोच्च स्थानी आहे.
त्याच्यानंतर पुढे काय म्हटलंय पहा, सरकार संविधानाच्या मूळ किंवा मूलभूत संरचनेत बदल करू शकत नाही. सरकार घटना दुरुस्ती करून संविधानामध्ये बदल करू शकते, परंतु त्याची जी मूळ संरचना आहे त्यामध्ये काहीही चेंजेस करू शकत नाही, असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं होतं. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा काय मांडण्यात आला, तर सरकारने कोणत्याही कायद्यात बदल केला तर कोर्टाला त्याची न्यायिक समीक्षा करण्याचा अधिकार असेल. सरकारने चोवीसावी पंचवीसावी घटना दुरुस्ती करून न्यायालयांवरती जे काही रिस्ट्रिक्शन्स लावण्याचा प्रयत्न केला होता ते या ठिकाणी न्यायालयाने क्लिअर केलेलं आहे की सरकार कोणत्याही कायद्यात बदल केला सरकारने तर न्यायालय त्याचा न्यायिक पुनर्विलोकन करेल व त्या असे करण्याचा त्याला संपूर्ण अधिकार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ॲक्च्युली मध्ये केशवानंद भारती हा खटला हरले होते, त्यांना त्यांची त्यांच्या मठाची जमीन परत मिळाली नाही. परंतु जेव्हा जेव्हा संविधान, लोकशाही, न्यायालय व, व जनतेचे अधिकार यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो तेव्हा तेव्हा या खटल्याचा रेफरन्स दिला जातो, म्हणून या खटल्याला लँडमार्क जजमेंट असे म्हटले जाते. स्वतःच्या अधिकाराच्या रक्षणासाठी उतरलेल्या केशवानंद भारती यांनी संविधानाबाबत असलेल्या संसदेच्या अधिकारावरच प्रश्नचिन्ह लावून देशाच्या लोकशाहीचा आत्मा असलेल्या संविधानाचा पाया मजबूत केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या टॉपिक संबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, ते क्लिअर करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या आपल्या ग्रुपवरती शेअर करून मला सपोर्ट करा. Thank you for watching.